नमस्कार, मी पंजाब डक. मी म्हटलं होतं ना, थंडी सुरुवात होणार आहे. सगळीकडे थंडी सुरू झाली, पण आता अकरा तारखेपासून अकरा नोव्हेंबरपासून ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्याला थंडी वाढत जाणार आहे. हा अकराच्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला ते अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसा मात्र चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे. वीट भट्टी उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही, म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.